मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Nitinkumar Deore आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तर तो शेतकरी बांधवांच्या अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. जे विद्यार्थी मित्र हा व्हिडिओ बघत असतील तर आपल्या पालकांची जर काही शेतकरी पालकांची किंवा काही लोकांची जर शेतीसंबंधी समस्या असेल तर त्यांनासुद्धा हा व्हिडिओ नक्की दाखवा, जेणेकरून त्या ठिकाणी त्यांच्या समस्या निश्चितपणे सोडवल्या जातील. आता मित्रांनो, विषय असा आहे की आपल्या स्वमालकीच्या जमिनीवर किंवा आपल्या वडिलोपार्जित जमिनीवर एखादा व्यक्ती हा धाक तपटशा करून किंवा जोर जबरदस्ती करून त्या ठिकाणी गेल्या 15, 20, 25 वर्षापासून ताबा करून किंवा अतिक्रमण करून आपलीच स्वमालकीची जमीन त्या ठिकाणी कसत आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी शेतीमध्ये प्रवेश करू देण्यासाठी किंवा शेती कसण्यासाठी तो पूर्णतः विरोध करतो आहे. तर अशा वेळी आपण काय केलं पाहिजे, कोणता कायदा आहे किंवा कायद्याची कोणती तरतूद आहे ज्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला आपल्या स्वमालकीच्या जमिनीचा ताबा मिळेल आणि आपल्याच शेतामध्ये आपण ती शेती पिकवणार आहोत किंवा कसणार आहोत. तर मित्रांनो, बऱ्याचशा लोकांनी हे प्रश्न मला विचारलेले आहेत की सर, आमच्या या या जमिनीवर गेल्या बऱ्याच वर्षापासून ताबा दुसऱ्यानेच मिळवलेला आहे, पीक नोंदणीसुद्धा तो त्याचीच लावून घेतो, परंतु सातमध्ये म्हणजे कब्जेदार सदरी किंवा मालकी हक्कामध्ये त्या ठिकाणी आमचंच नाव आहे, माझंच नाव आहे, तर अशा वेळी काय केलं पाहिजे? तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे तर तो म्हणजे त्याने ताबा कोणत्या कागदपत्राच्या आधारे मिळवलेला आहे, पहिलं हे शोधणं गरजेचं आहे. दुसरा मुद्दा असा आहे की जर 15 वर्षापासून तो ती जमीन कसत आहे आणि तुमच्याकडे सर्व पुरावे तुमच्या बाजूचे आहेत तर अशा वेळी त्या ठिकाणी तुम्ही ताब्याबाबत दिवाणी न्यायालयामध्ये सूट दाखल करणं, पजेशन सूट ज्याला म्हटलं जातं, तर तो दाखल करणं गरजेचं आहे. वादी म्हणून तुम्ही आणि प्रतिवादी म्हणून ज्या व्यक्तीने तुमच्या जमिनीवर ताबा जबरदस्तीने घेतला आहे त्याचं नाव टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचे जे पुरावे आहेत एक चांगला वकील लावून त्या ठिकाणी आपली बाजू कोर्टामध्ये मांडा. कोर्ट त्या ठिकाणी जाबजबाब पुरावे तपासून तुमच्या बाजूने 100% न्यायनिवाडा करेल. मित्रांनो, पजेशन सूट हे जर तुमच्या बाजूने आदेश झाला तर त्या ठिकाणी मग पुढची प्रक्रिया सुरू होते. पजेशन सूट झाल्यानंतर मित्रांनो त्या ठिकाणी कोर्ट डायरेक्ट महसूल विभागाला डायरेक्शन देऊ शकतात की अशा अशा जमिनीवरचा ताबा काढून त्या ठिकाणी ह्या वादी व्यक्तीला तो ताबा देण्यात यावा. मग तसं जर आदेश झाला तर महसुली विभागाला सुद्धा अतिशय सोपं जात असतं. अशा वेळी तहसीलदार हे मंडळ अधिकारी तलाठी यांना प्राधिकृत करत असतात. पोलीस बंदोबस्तसुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला जात असतो आणि नायब तहसीलदार हे कार्यकारी दंडाधिकारी म्हणून त्या ठिकाणी उपलब्ध केले जात असतात आणि त्यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीत कोर्टाचा जो आदेश आहे पजेशनसाठी, ताब्यासाठी, तर तो त्या ठिकाणी फॉलो केला जात असतो. ही झाली पहिली पद्धत. त्यानंतर दुसरी महत्त्वाची पद्धत अशी आहे मित्रांनो की बरेचदा काय होतं की आपण एखाद्या व्यक्तीला कसण्यासाठी जमीन देत असतो किंवा बटाईने देत असतो, अर्धी अर्धी करून देत असतो की किंवा वर्षभराचं काहीतरी पैसे ठरवून घेत असतो किंवा तू मला वर्षभराचे 1 लाख रुपये दे आणि माझी जमीन कस, मला काही वेळ नाही, नोकरीमुळे म्हणा किंवा बाहेरगावी राहत असल्यामुळे किंवा काही लोकांकडून शेतीसुद्धा होत नाही. मग हा व्यक्ती काय करतो, जर तुम्ही काही कागदपत्र केलं नसेल, तोंडी व्यवहार असेल तर हा व्यक्ती काय करतो, 5, 7, 8 वर्षानंतर मग हळूहळू आपले पाय पसरवायला सुरुवात करतो. आधी मग तो आपला गाव नमुना 12 जो आहे तर पीक पाहणी स्वतःच्या नावे लावेल. त्याच्यानंतर हळूहळू मग तो त्या ठिकाणी स्वतःच मालक बनल्यासारखा वागेल. त्यानंतर पीक काय पेरायचं वगैरे या गोष्टीसुद्धा तुमच्याशी चर्चा करणार नाही. म्हणजे अशा पद्धतीने तो हळूहळू पाय आपले पसरायला सुरुवात करतो. आणि मग नंतर अशी वेळ एखाद्या वेळेस येते की आपल्याच शेतामध्ये तो आपल्यालाच घुसू देत नाही मित्रांनो, म्हणजे आपल्या शेतामध्ये जाण्याची सुद्धा चोरी होऊन जात असते. मग अशा वेळी काय करणं गरजेचं आहे तर मित्रांनो अशा वेळी दुसरा पर्याय सांगतो. दुसरा पर्याय म्हणजे अशा वेळी त्या ठिकाणी ताब्याबाबत फौजदारी गुन्हासुद्धा तुम्ही त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलीस निरीक्षक किंवा PSI यांना भेटून ताब्याबाबतचा फौजदारी गुन्हा त्या ठिकाणी दाखल केला जाऊ शकतो. हा फौजदारी गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या ठिकाणी पोलीस विभागसुद्धा या व्यक्तीला पोलीस स्टेशनला बोलवून त्या ठिकाणी त्याचे पुरावे तपासत असतो आणि जर त्याच्याकडे पुरावेच नसतील तर त्या ठिकाणी तुम्हाला ताबा मिळू शकतो. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो या ठिकाणी महसूल विभागामध्ये सुद्धा महत्त्वाचा आदेश किंवा तुम्हाला न्यायनिवाडा मिळू शकतो. सब डिव्हिजनल ऑफिसर जे असतात, प्रांताधिकारी, उपजिल्हाधिकारी किंवा उपविभागीय अधिकारी जे असतात तर त्यांच्याकडे त्या ठिकाणी ताब्याबाबत जर तुम्ही अर्ज सादर केला आणि तुमचे सगळे पुरावे जर जोडले तर त्या ठिकाणी प्रांताधिकारी महोदय हे आदेश करतात आणि ते तहसीलदारांना आदेश देतात की अशा अशा व्यक्तीचा ताबा सिद्ध झालेला आहे आणि हा ताबा त्या ठिकाणी या या व्यक्तीला देण्यात यावा. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 50नुसार ताब्याबाबत त्या ठिकाणी कारवाई करता येऊ शकते. मग तहसीलदार हे तलाठी आणि मंडळ अधिकारी यांना प्राधिकृत करतात आणि यावेळी मात्र पोलीस बंदोबस्त जो आहे मित्रांनो तर त्याच शेतकऱ्याला ज्याला ताबा हवा आहे तर त्यानेच सशुल्क पोलीस बंदोबस्त घेणं गरजेचं असतं. पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी अर्ज केल्यानंतर मग ते SP जे असतात ग्रामीणचे किंवा SP जे असतात जिल्ह्याचे तर त्यांची परवानगी घेतली जाते, शुल्क भरून घेतला जात असतो आणि त्यानंतर मग पोलीस बंदोबस्त ताबा देण्याच्या तारखेला उपलब्ध करून दिला जात असतो. म्हणजे अशा पद्धतीने ही कारवाई चालत असते. मग तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये मग पोलीस बंदोबस्तामध्ये तुम्हाला तो ताबा त्या ठिकाणी दिला जात असतो. म्हणजे अतिक्रमण असेल जोर जबरदस्तीने केलेला ताबा असेल, पूर्वापार चालत आलेला एखादा तुमचा दिवाणी न्यायालयाचा दावा असेल आणि तो तुमच्या बाजूने निकाल लागूनही तो ताबा देत नसेल तर अशा वेळी या पद्धती अवलंबणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला मित्रांनो काही लोक एवढे धीट असतात की दिवाणी न्यायालयाचा आदेशसुद्धा कधीकधी ते जुमानत नाही. एखाद्या वेळेस जर पोलीस बंदोबस्तात TAHSILDAR यांनी जर तो ताबा समोरच्या पार्टीला जर दिलेला असेल तर 8-10 दिवसच होऊ देतात आणि पुन्हा ते लोक त्या ठिकाणी येऊन ताबा आपला करत असतात. मग अशा वेळी कंटेम्प्ट ऑफ कोर्ट म्हणजे अवमान याचिका कोर्टाची, जो कोर्टाने आदेश दिलेला असतो तर त्याचा अवमान झालेबाबत याचिकासुद्धा तुम्ही दाखल करू शकतात आणि पुन्हा तो ताबा घेऊ शकतात. अशासुद्धा बऱ्याचशा पद्धती आहेत मित्रांनो, फक्त त्या गोष्टी आपल्याला माहिती नसतात. आपण बऱ्याच वर्षानुवर्ष त्या व्यक्तीच्या दादागिरीला, त्या व्यक्तीच्या धाकट पडशा किंवा त्याच्या दमदाटीला आपण घाबरून असतो. परंतु मित्रांनो आपल्या देशामध्ये जो कायदा आहे तर तो कायदा अशाच लोकांच्या पाठीशी उभा असतो ज्यांचा न्याय ज्यांच्या बाजूने आहे, जे निरपराध लोक आहेत, ज्यांना अपराधी लोक हे दमदाटी करतात किंवा जोर जबरदस्तीने मालमत्तेवर ताबा करतात, तर अशा लोकांसाठी निश्चितपणे कायदा आहे आणि कायद्याचा निश्चितपणे तुम्ही वापर करून आपली जी हक्काची बाब आहे, जी हक्काची मालमत्ता आहे, वडिलोपार्जित मालमत्ता आहे, तर ती ताब्यात घेणं गरजेचं आहे. त्यामुळे कायद्यापुढे सर्व समान असतात, कुणीही घाबरायचं कारण नाही. काही प्रश्न असतील तर निश्चितपणे कमेंटमध्ये विचारा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.